मोह स्वादाचा आणि नाद खाण्याचा अशा प्रकारामधील एकमेव पदार्थ म्हणजे पाणीपुरी. अगदी चौपाटीवर मिळते तशी चटकदार आणि चटपटीत अशी सोलापुरी पाणीपुरी आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत. पाणीपुरीसाठी आपण दोन फ्लेवर्सचे पाणी बनवणार आहोत. पुदिना घालून थोडंसं चवीला तिखट असं पाणी आणि चिंच गूळ घालून आंबट गोड असं पाणी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरमध्ये अगोदर छान ताज्या पुदिन्याची पाने घेऊयात आणि थोडंसं प्रमाण भरपूर घ्या. त्यानंतर भरपूर कोथिंबीर, एक आठ ते दहा मिरच्या, त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने पावडर, एक चमचा आपण साखर देखील घातलेली आहे आणि त्याचबरोबर सात ते आठ आपण आल्याचे बारीक तुकडे देखील त्यात मिक्स केलेले आहे. आता त्यात अजिबात पाणी न घालता आपण त्याची फाईन पेस्ट करून घेऊयात. पाण्यामध्ये ही चटणी अगदी सहज एकजीव होईल इथपर्यंत आपण ते फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आता हे सर्व पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेऊन त्यामध्ये थंड पाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, या पद्धतीने आपलं पुदिना फ्लेवर पाणी तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपण एक अर्धा लिंबू पिळून घेत आहोत. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर एक चमचा साखर देखील मी इथं थोडंसं गोडसरपणा येण्यासाठी घालत आहे आणि अगदी चटपटीत स्वाद येण्यासाठी एक चमचा चाट मसाला मिक्स करून घेत आहे. आता वरून आपण अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घेऊया. वरून अगदी मूठभर आपण खारी बुंदी आणि शेव त्यात घालूयात. पहा, अगदी पुदिना फ्लेवरचा आणि चटपटीत आणि थोडंसं तिखट असं हे पाणी आपलं तयार आहे. आता पाणीपुरीसाठी आपण चिंच गूळ घालून केलेली आंबट गोड चवीचं पाणी तयार करून घेऊयात. साधारण एक तासापूर्वी मी चिंच आणि गूळ अगदी समप्रमाणात घेऊन छान भिजवून ठेवलेलं होतं. अगदी हे छान भिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे. हाताने आपण छान कुस्करून घेऊयात आणि गाळणीमध्ये या पद्धतीने सर्व गाळून चिंचगुळाचा हा चोथा आपण बाजूला काढून घेऊयात. पहा, आंबट गोड चवीचं चिंचगुळाचं पाणी तयार आहे. यामध्ये आपण आता थंड पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये आपण मगाशी जी पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट साधारण एक चमचा आपण यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. चटपटीत स्वादासाठी यामध्ये एक चमचा चाट मसाला देखील घालूयात आणि वरून चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये वरून आपण अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालूयात आणि एक मूठभर आपण खारी बुंदी आणि शेव मिक्स करून घेऊयात. खारी बुंदी आणि शेव पाण्यामध्ये छान भिजून मुरलं की त्या पाण्याचा स्वाद आणखीनच वाढतो. स्वच्छ पाण्याचा वापर, स्वच्छतेची काळजी घेऊन अशा प्रकारे तुम्ही दोन फ्लेवरचे पाणीपुरी तयार करून ठेवलात तर घरी तुम्ही मनसोक्त पाणीपुरी खाण्याचा आनंद लुटू शकता. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या ह्या पुऱ्या मी रेडीमेडच मागवलेल्या आहेत.
अगदी फ्रेश आणि कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या आहेत. या पद्धतीने मी मध्ये थोडंसं पोकळ करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण छान बारीक चिरून घेतलेला कांदा आणि वरून खारी बुंदी आणि शेव देखील घालूयात आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं पाणी अगदी खात्या वेळेस त्यामध्ये घालूयात. सगळ्या पुऱ्यांमध्ये एकदम पाणी घालून तुम्ही सर्व करू लागलात तर त्या पुऱ्या एकदम मऊ पडतात. आणखीन चटपटीत आणि टेस्टी होण्यासाठी वरून आणखीन आपण बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि शेव, खारी बुंदी वरून भुरभुरून घेऊयात आणि मस्तपैकी फस्त करूयात. आजची ही चटपटीत रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.